राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून राज्यभरात दहावीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. मागील काही दिवसांपासून विद्यार्थी हे दहावीच्या निकालाची आतुरतेनं वाट पाहताना दिसले. शेवटी आज दहावीचा निकाल लागलाय. विशेष म्हणजे यंदा दहावीच्या निकालाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यावेळी दहावीच्या निकालात कोकण विभाग अव्वल ठरलाय. नागपूर विभागाचा निकाल सर्वाधिक कमी लागलाय. विशेष म्हणजे 12वी प्रमाणेच दहावीच्या निकालात देखील मुलींनीच बाजी मारली आहे. मुलींच्या टक्क्यात मोठी वाढ झाली आहे. मुलांपेक्षा दहावीच्या निकालात मुलीच वरचढ ठरल्यात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी नुकताच दहावीचा निकाल जाहीर केलाय. त्यांनी विभागीय टक्केवारी देखील जाहीर केली आहे. राज्याची दहावीच्या निकालाची टक्केवारी 95.81% लागलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा निकालाचा टक्का वाढलाय. मुलींचा निकाल 97.21% लागलाय. मुलांचा निकाल 94.56% लागलाय. मुलींचा निकाल मुलांपेक्षा 2.65 टक्क्यांनी अधिक आहे. राज्यात कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल 99% लागलाय. सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा निकाल 94.73% लागलाय. पुणे विभागाचा निकाल 96.44, नागपूर विभागाचा निकाल 94.73, संभाजीनगर विभागाचा निकाल 95.19%, मुंबई विभागाचा निकाल 95.83%, कोल्हापूर विभागाचा निकाल 97.45%, अमरावती विभागाचा निकाल 95.58%, नाशिक विभागाचा निकाल 95.28%, लातूर विभागाचा निकाल 95.27%, कोकण विभागाचा निकाल 99.1%. यामध्ये कोकण विभाग अव्वल ठरला असून सर्वात कमी निकाल हा नागपूर विभागाचा लागलाय. विशेष म्हणजे कोकण विभागात अशी एकही शाळा नाही जिचा निकाल 0% आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.